आज आपण कच्च्या कुयरीची, फणसाची कुयरी आहे ही, याची आज भाजी करणार आहे. त्याच्यासाठी हा छोटासा फणस घेतला आहे, त्याला कुयरी बोलतात, फणस नाही. हा मोठा झाल्यावर फणस होतो. ते आता मी तुम्हाला साफ कसा करायचा ते सांगते. सुरीला पहिलं तेल लावून घेतलं आहे. आता पहिलं वरचं हे देठ काढून घेते. आता असा चीक येतो ना, तो कशाने तरी पुसून घ्यायचा, कपड्याने किंवा आता मी टिश्यू पेपर घेतला आहे, याच्याने पुसून घ्यायचा. आता हे काही काही लोक असं कापतात, इकडून असं असं कापतात, पण मी असे असे गोल गोल काप करते, म्हणजे त्याची साल काढायला सोपी पडते. असे गोल गोल काप करते त्याचे. आता हे जे मधला जो भाग आहे असा तो देठाचा भाग असतो, तो काढून टाकायचा. आणि आता मी असं मध्ये कट करून घेते. आता हा जो मधला भाग आहे तो काढून घेते. हा भाग आहे तो काढून घेतला आहे. आता मधला जो भाग आहे इथला तो काढून घ्यायचा. आता हा जो मधला भाग काढला आहे तो वापरायचा नाही, टाकून द्यायचा आहे. आता आपल्याला हा जो हिरवा भाग आहे वरचा काट्याचा तो काढून घ्यायचा आहे. हे काढून घेतले. आता हे सगळं काढून घेतले, मधला भाग आणि वरचा भाग. आता हे असे मोठे मोठे असे पीस करायचे त्याचे, असे पाण्यात टाकायचे लगेच, नाहीतर मग काळे पडतात ते. आता ही फणस कापलेली सुरी आहे, तिला चिकट खूप लागले, तो असं सहजासहजी निघत नाही. तर आपल्याला पटकन कसं काढायचं ते सांगते. गॅस चालू केला आहे आणि गॅसवर असं धरायचं, थोडंसं असं असं धरायचं, थोडीशी गरम करायची सुरी आणि एखाद्या असे खराब कपड्याने पुसून घ्यायची. हे बघा, पटकन साफ होते. आता हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि पुन्हा त्याच्यात बुडेल इतकं पाणी ठेवले, एवढं बुडेल इतकं पाणी ठेवले. आता थोडं मीठ टाकते आणि थोडं तेल टाकते. तेल याच्यासाठी चिकटपणा असं घशाला लागू नये फणसाचा, म्हणून तेल थोडंसं टाकते. आणि आता हे कुकरला 3-4 शिट्ट्या करून उकडून घेते. आता हे उकडून घेतले कुकरला 2-3 शिट्ट्या करून. आता हे काढून घेते प्लेटमध्ये.
हे पाणी नाही घ्यायचं खालचं, फक्त हे वरचं घ्यायचं. आता हे सगळं काढून घेते. आता हे थंड झालंय. आता आपण त्याचे असे बारीक बारीक असे पीस करून घेऊया. बारीक हाताने करा किंवा कशाने तरी तुमच्याकडे खलबत्त्याचा ठोकळा असं त्याच्याने ठेचलं तरी चालेल, पण मी हातानेच करते. असे बारीक पीस करून घ्यायचे त्याचे. आता हे सगळं आपण असं बारीक करून घेतलंय. आता फोडणीची तयारी करूया. तेल तापत ठेवूया. तेल आता गरम झालंय. जिरं मोहरी टाकते, लसूण, कांदा जरा भरपूर घ्यायचा. 2-3 कांदे घेतले बारीक कट करून आणि त्याच्यातच मिरची पण कट केले, कढीपत्ता. आता हे सगळं छान लाल होईपर्यंत परतून घेते. कांदा आता लाल झालाय. थोडं हिंग, हळद, लाल तिखट, घरगुती मसाला, मीठ. मीठ थोडा बेतानेच टाका, कारण मगाशी उकडताना मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं मिठाचा अंदाज घेऊन टाका. तर हे छान परतून घेते. आता मसाले परतून झाले. आता ही बारीक केलेली भाजी टाकून घेते. ओला नारळ चांगलं मिक्स करून एक वाफ काढून घेते. आता 5 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. आता शेवटी आपण भाजीला स्मोक देऊया. त्याच्यासाठी आता आपल्याकडे निखारे तर कोळसा तर नाही आहे, म्हणून नारळाची करवंटी घेतले. आता ही करवंटी गॅसवर जाळून घेते. आता झाली एक वाफ काढून, भाजी तयार आहे आपली. आता कोथिंबीर टाकून घेते. आता ही भाजी मिक्स करून घेऊया.
आता भाजीला आपण स्मोक देऊन घेऊया. त्याच्यासाठी छोटीशी वाटी मध्ये ठेवायची आणि हे करवंटी जाळलेले निखारे, त्याच्यावर थोडा 1 चमचा तूप टाकायचा, झाकण ठेवून द्यायचं. आता हे काढून घेते. आता भाजीला चांगला स्मोक बसला आहे. आता मी हे वाटी पण काढून घेते. भाजी छान मिक्स करून घेते.